सकाळचे 11:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकच्या दौऱ्यावर असून दुपारी 12 वाजता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. यावेळी नाशिकमधल्या 3 आणि त्र्यंबकेश्वरमधील 10 आखाड्यांचं महंत उपस्थित राहणार आहेत. नाशिकमधील कुंभमेळा पर्वणीच्या तारखा यावेळी घोषित करण्यात येणार आहेत. यानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ इथं एक्सलन्स सेंटरचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते होईल. बिहारच्या महाबोधी महाविहार ट्रस्टमध्ये संपूर्ण प्रतिनिधित्व हे बौद्ध समाजाचं असावं या मागणीकरिता महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनांतर्गत भव्य जाहीर सभा आज सायंकाळी 5 वाजता उत्तर नागपूरच्या बेझनबाग मैदानावर आयोजित करण्यात आली असून या सभेला ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम महासचिव आकाश लामा, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. नागपूरकडून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकनं रायपूरवरून नागपूरकडे जात असलेल्या कारला धडक दिल्याची घटना रात्रीच्या सुमारास रायपूर नागपूर महामार्गावरील भंडाऱ्याच्या सालेबर्डी इथं घडली. या अपघातात पत्नी, पतीसह मुलगी गंभीररित्या जखमी झाली आहे. जखमींना भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय इथं उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातल्या गोठणगाव इथल्या एका 6 वर्षीय मुलीवर बिबट्यानं हल्ला करीत जखमी केल्याची घटना घडली आहे. युकत निखारे असं जखमी मुलीचं नाव असून ती रात्री 8 वाजता अंगणात उभी असताना बिबट्याने हल्ला करून तिला जखमी केलं. दरम्यान चिमुकलीचा किंचाळण्याचा आवाज येताच कुटुंबातील तसंच शेजारचे लोक धावून आल्यानं बिबट्या पळून गेला आणि मुलीचा जीव वाचला. मुलीच्या मानेवर आणि डोक्यावर बिबट्याची नखे खोलवर गेल्यानं बराच रक्तस्राव झाला. अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर सध्या उपचार सुरू आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता विविध भारती प्रसारित केलं जाईल. नमस्कार.